ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग आपण ऐकत आहोत. आता आज कोर्टाची तारीख असते आणि त्याच निमित्ताने आता सगळेजणच कोर्टामध्ये जाऊन पोहोचलेले असतात. साक्षी शिकरे, महिपत शिकरे, त्याचबरोबर इकडे अर्जुन, मधुभाऊ आणि प्रियासुद्धा आलेली असते. आता दामिनीने अशी अचानकच इयरिंग मागून घेतल्यामुळे मात्र अर्जुन थोडासा कन्फ्यूज झालेला असतो, पण तो चेहऱ्यावर मात्र तसं काही दाखवत नसतो. इथे आता कोर्टाच्या सुनावणीला सुरुवात होत असते तेव्हाच रागिनी दामिनी म्हणत असते, जज साहेब, मला ही केस अगदीच स्पष्ट आणि सुटसुटीत वाटत आहे किंवा ही केस गेली 2 वर्ष चालू आहे. अगदीच लहान मुलाला जरी ही केस सांगितली तरीसुद्धा ह्याचा निकाल तो लहान मुलगासुद्धा सांगेल. मग आपले अर्जुन सुभेदार जे आहे ते एवढ्या गुंतागुंतीची केस ही का करून ठेवलेली आहे मला समजत नाही. आणि आत्तापर्यंत मी साक्षी शिकरे निर्दोष असल्याचे सगळे काही पुरावे मी कोर्टात सादर केलेले आहेत. त्यासोबतच ॲडव्होकेट अर्जुनने असा एकही पुरावा इथे कोर्टामध्ये सादर केला नाही की ज्यामुळे साक्षी शिकरे गुन्हेगार आहे आणि मधुकर पाटील जे आहेत ते इथे निर्दोष आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटत आहे की तुम्ही आता ह्या केसचा लवकरात लवकर जो काही निकाल आहे तो लावावा. इकडे मात्र सुमन आत्ताच कुकर लावत असते आणि तेव्हा तिच्या लक्षात येतं की मी मीठच टाकलं नाही आणि तेव्हाच ती गोष्ट इथे येऊन प्रतिमाला सांगत असते. प्रतिमा म्हणत असते, बघ तू मीठ भाजीत घातलं नाहीस किंवा कुकरच्या भातामध्ये मीठ टाकलं नाहीस तर तुला एवढा त्रास होतोय. मी तर प्रत्येक गोष्ट इथे विसरत चालली, ह्याचा मला किती त्रास होत असेल. तेवढ्यातच कल्पनाचा प्रतिमाला फोन आलेला असतो आणि प्रतिमा सुमन फोन स्पीकरवर टाकूनच बोलत असतात. कल्पना म्हणत असते, प्रतिमा आणि सुमन, मी तुम्हा दोघींना सुद्धा निमंत्रण देण्यासाठी फोन केला आहे. अस्मिताची चोरोटी भरायची आहे आणि घरच्या घरीच कार्यक्रम आहे, त्यामुळे तुम्ही या, असं म्हणूनच आता इथे दोघीसुद्धा जाणार असतात. इकडे दामिनी म्हणत असते, अख्खा महाराष्ट्र 2 वर्ष झाली ह्या केसच्या निकालाकडे आस लावून बसलेला आहे. तर इकडे आता अस्मिता खूप कुरबुर करत असते. घरातील सगळेजणच कोर्टात गेलेत, प्रतिमा सुद्धा आता येणार आहे. तर इकडे पूर्णाजी म्हणत असतात, खरं पाहायला गेलं तर घरात डॉक्टर आणि वकील असल्यामुळे आपल्याला खूपच जास्त फेस करावं लागतंय. पण इथे अस्मिता बोलत असते, पण अर्जुनची केस आत्तापर्यंत घरापर्यंत कधीच आली नाही, पण हीच केस घरापर्यंत आली. दामिनी म्हणत असते की ही केस एवढी सरळ आहे, साधी आहे, पण एवढी गुंतागुंतीची करून ठेवली. त्यामुळे जज साहेब, मी सगळे पुरावे तुम्हाला दिलेले आहेत, त्यामुळे मला लवकरात लवकर तुम्ही निकाल द्या आणि माझी ही हात जोडून तुम्हाला विनंती आहे की माझ्या आशील साक्षी शिकरे ह्यांच्यावर जे आरोप केलेले आहेत ते इथे मी त्याचे सगळे पुरावे दिलेले आहेत आणि त्यामुळे ह्याची तपासणी करावी आणि त्याचबरोबर ह्या कोर्टाचा निकाल तुम्ही द्यावा. तेव्हाच आता जज साहेब हे सगळे पुरावे पाहतात. हे सगळे पुरावे सादर केल्याच्या नंतर आता इथे जज साहेब म्हणत असतात की आता ही केस म्हणजेच ॲडव्होकेट दामिनी यांनी साक्षी शिकरेच्या साठी जे पुरावे दिलेले आहेत ते एकंदरीत पाहता ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार तुम्हाला काही बोलायचं आहे का? तेव्हा अर्जुन म्हणत असतो, हो, मला काहीतरी बोलायचं आहे आणि एवढे सगळे पुरावे दिलेले आहेत तर मला सुद्धा एक संधी द्यावी. मी सुद्धा लवकरात लवकरच मधुकर पाटलांच्या विरोधात किंवा त्यांच्या बाजूने जे निर्दोष करण्याचे पुरावे आहेत ते मी सादर करेल. आणि तेव्हाच आता जज साहेब म्हणत असतात, मी तुम्हाला जास्त वेळ तर देऊ शकत नाही, पण येत्या 25 दिवसात ह्या केसचा निकाल लागलेला असेल, म्हणजेच 30 जुलैला ह्या केसचा निकाल इथे जाहीर होईल. एवढाच अवधी ॲडव्होकेट सुभेदार तुमच्याकडे आहे. जर तुम्ही पुरावे सादर केले तर तुमच्या मधुकर पाटलांना तुम्ही निर्दोष करू शकलात तर हे चांगलंच आहे, पण ज्या ॲडव्होकेट दामिनी यांनी पुरावे सादर केलेले आहेत त्यामुळे आता ही केस 25 दिवसात समाप्त होणार आहे. ह्या केसचा निकाल येणाऱ्या 25 दिवसात किंवा येणाऱ्या 30 तारखेला लागणार आहे. आणि असं म्हणूनच ही केस संपली असं म्हणून जज साहेब तिथून निघून जातात. सर्वजण जज साहेब निघून गेल्याच्या नंतर उभं राहत असतात आणि तेव्हाच आता इथे अर्जुन तिच्याकडे प्रचंड रागाने पाहत असतो. प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये तर आता इथे अस्मिताची चोरोटी असते. अस्मिताची चोरोटी असल्याने प्रतिमा, सुमन, पूर्णाजी ह्या सगळेजणी आलेले असतात. अस्मिताने हिरव्या रंगाची छान अशी साडी नेसलेली असते आणि ती त्यामध्ये भन्नाट अशी दिसत असते. जेव्हा आता इथे कोर्टातून सायली येते आणि कोर्टातून सायली आल्याच्या नंतर सगळं काही व्यवस्थित आणि सगळं अस्मितासाठी करण्याची जिम्मेदारी ही सायलीने घेतलेली असल्या कारणाने ती कोर्टातून आल्याबरोबरच आता सगळं काही आवरायला घेत असते. सगळेजण मिळूनच आवरत असतात आणि आवरल्याच्या नंतर आता इथे चोरवटीचा कार्यक्रम जो आहे तो इथे पार पडणार असतो. आणि चोरवटीचा कार्यक्रम पार पडणार असल्या कारणाने आता इथे प्रिया मात्र तिच्या कुरघोडी करणारच असते. कारण प्रियाने आता इथे ज्या ठिकाणी अस्मिता बसणार असते त्या ठिकाणीच थोडंसं तेल ओतून ठेवलेलं असतं.
जेणेकरून अस्मिताचा पाय निसटेल आणि अस्मिताचा पाय निसटल्याबरोबरच ती खाली पडेल. आणि सेम त्याच पद्धतीने होतं, अस्मिताचा पाय त्या फरशीवर सांडलेल्या तेलावर पडतो आणि तेवढ्यातच इथे आता सायली अस्मिताला वाचवते. अस्मिताला वाचवल्याच्या नंतर मात्र इथे आता हे सगळं काही प्रियाने केलेलं आहे ही गोष्ट इथे सिद्ध होत असते. आणि त्याचबरोबर ऐनवेळी सायलीने इथे अस्मिताला हात देऊनच वाचवल्यामुळे सायलीचं कौतुक होत असतं. त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आता अस्मिता पडल्यामुळे सायली वाचवते आणि अस्मिता मात्र तिचं बाळ वाचत असतं, ती पडल्यापासून वाचत असते आणि त्यामुळे अस्मिता आता सायलीचे मनापासून आभार मानत असते. तर पाहत रहा ठरलं तर मग या मालिकेचे असे छान छान डेली अपडेट्स. तर प्रेक्षकांनो, खूपच सुंदर अशी मालिका आहे. तुम्हाला जर ह्या मालिकेचे सर्वच रिव्ह्यू ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रिव्ह्यूसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.